हॅलो, नमस्कार. मी reshma shelke Tuch Tujhi Olakh यामध्ये तुमचे स्वागत करते आहे. आजचा दिवस मला खूप छान मस्त आनंदाचा जावो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. आणि आज म्हटली मी रोजच्या जेवणासाठी कसं पटकन टिफिन बनवून, कारण की सगळ्या सकाळी सकाळी सगळ्यांकडे वेळ नसतो, खूप सारे पदार्थ, त्यामध्ये मुलांचा नाश्ता पण असतो, खूप साऱ्या गोष्टी असतात. तर मग मी हे सगळं मॅनेज करून मी माझं स्वतंत्र टिफिन असतो, घरातलं जेव्हा दीपकचं शिफ्ट बदलतात तर त्याला पू पूर्ण स्वयंपाक लागतो, डाळ भात भाजी चपाती आयदर भाकरी. तर मी कसं मॅनेज करत असते किंवा त्याची तयारी वगैरे कशी करत असते किंवा भाज्या मी कशा निवडत असते, कारण पटकन होण्यासाठी प्लस आपल्याला घरातली कामं आवरून ऑफिसला जायचं असतं, तर अशा भाज्या ज्या पटकन होतील आणि आपल्याला खाऊन खाऊन बोर पण वाटणार नाही, अशा भाज्या मी नेहमी माझ्या टिफिन म्हणजे ऑफिसला जो टिफिन घेऊन जाते तर त्याच्यामध्ये मी समाविष्ट केलेले आहेत आणि पटकन होतात. प्लस साफ करण्याची म्हणजे ती चिरण्याची किंवा साफ करण्याची अशी म्हणजे जास्त अशी मेहनत लागत नाही. प्र आता बघा, प्रत्येक गोष्ट झटपट किंवा बिना मेहनतीची अशी कुठे मिळत नाही, थोडेफार कष्ट हे आपल्याला घ्यावेच लागतात. त्याच्यामुळे मी काय करते की थोडंसं काही गोष्टी अशा असतात की इझी असतात, काही गोष्टी अशा असतात की थोडी मेहनत करावी लागते, म्हणजेच भाज्या साफ कराव्या लागतात. तर तसं मी दोन्ही मिक्स अँड मॅच करून मी पूर्ण आठवड्याचं एक टिफिन डब्बा कसा तयार करते तर ते तुमच्यासोबत मी आज शेअर करते. आणि भाज्या कशा मी मॅनेज करत असते, म्हणजे ह्या आठवड्याच्या मी एकदाच भाज्या आणते, पुन्हा पुन्हा मार्केटमध्ये जात नाही. आणि जेव्हा ज्या दिवशी काय बनवायचं असेल त्या दिवशी मी ठरवते की बाबा हे बनवायचं आहे. प्रत्येक वेळेला जेवढ्या मी भाज्या आणलेल्या आहेत त्या भाज्या संपतील असं नाही, कारण आपण मुडी असतो, आपला दर टायमाला आपल्या जिभेचे चोचले बदलत असतात. त्याच्यामुळे आपल्याला असं वाटतं की आज हे बनवूया ते बनवूया, म्हणून भाज्या अशा पडून जाऊन खराब होऊ नयेत म्हणून मी नेमक्याच भाज्या आणते. आणि त्याही कशा म्हणजे ते कसं मी प्रॉपर प्लॅन करते, कसं प्रिपेअर करते ते तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर कोणी माझ्या चॅनलला नवीन असेल, सतत माझे व्हिडिओ बघत असाल तरीही सुद्धा सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, सपोर्ट करा. माझ्या सकाळच्या एक एक तास मी काढून यूट्यूबचे व्हिडिओ बनवत असते तुमच्यापर्यंत की मी कसं मॅनेज करत असते, त्याहून माझे मी पॅशन्स, हॅबिट्स सगळ्या गोष्टी मी तुमच्यासोबत थोडे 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 व्हिडिओमार्फत शेअर करत असते. त्यासाठी प्लीज सबस्क्राईब करा. चला आता मी भाज्या तुम्हाला दाखवते की मी रविवारी व्हिडिओ बनवला होता माझा पूर्णपणे, त्याच्यामुळे आम्ही फिरायला गेलो होतो. त्यानंतर मी भाज्या कोणत्या कोणत्या आणल्या. प्रत्येक वेळेला रविवारी मला भाज्या आणायला मिळतील असं नाही आहे, मी सोमवारीसुद्धा आणते किंवा मंगळवारीसुद्धा आणते. माझ्या मी कसं कामावरून काम करून आले, थोडंसं थकलेली वगैरे असेल तर काही टेन्शन घेत नाही, जसं चाललंय तसं घरामध्ये ज्या गोष्टी असतील त्याच्याने काम चालवून घेते. त्याच्यामुळे आज भाजी म्हणजे भाजी मी आणलेली आहे, हे वाटाणे आणलेले आहेत. वाटाणे मी एक किलो वाटाणे आणलेले आहेत. त्याच्यानंतर फ्लावर आणलेला आहे, फ्लावरसुद्धा अर्धा किलोपेक्षा जास्त आहे, म्हणजे एक किलोला थोडा कमी आहे. आणि त्याच्यानंतर आणलेले आहेत पावटे. खूप जण म्हणजे पावटा हे म्हणत असतील, त्याने आपण असे हे सोलले ना तर आतमधून दाणे निघतात, तर हे असे पावटे मी आणलेले आहेत. त्याच्यानंतर पाव किलो आणलेले आहेत भोपळी मिरची म्हणजे शिमला मिरची. त्याच्यानंतर आहे फरसबी आणलेली आहे, पाव किलो फरसबी. बस आवळा आणलेला आहे, अ, अद्रक आणलेलं आहे, त्याच्यानंतर कोथिंबीर आहे. त्यानंतर मोस्ट इम्पॉर्टंट म्हणजे आपल्या आहारामध्ये पालेभाज्या फार महत्त्वाचं काम करतात, त्याच्यामुळे पालेभाज्या कधीच चुकू नये म्हणून छान अशी लाल माठ मी घेऊन आलेली आहे. खूप सुंदर लाल माठ मला मिळालेली आहे आणि ती लाल माठ बघू शकता तुम्ही, खूप छान लाल माठ आहे आणि भरगच्च मोठी जुडी आहे, त्याच्यामुळे दोन जण आरामात खातील अशी ह्याची क्वांटिटी आहे. तर आता मी ह्या भाज्यांमध्ये वटाणा आहे, फरसबी आहे, कॅप्सिकम आणि फ्लावर आहे. ह्या चार भाज्यांमधून दोन ते तीन प्रकारच्या भाज्या बनवू शकतात किंवा आपल्याला भाज्या नसतील खायच्या तर त्याहून त्या त्या भाज्यांपासून आपण पुलाव बनवू शकतो. म्हणजे माझ्या डोक्यामध्ये हीच गोष्ट असते की मला जर भाजी म्हणजे कंटाळा आला, डाळ भात भाजी चपाती जर बनवायचा कंटाळा आला तर ह्यातल्या सगळ्या थोड्या थोड्या भाज्या करून मी पुलाव बनते. जसं मी प्रत्येक वेळेला म्हणते, मसूर भात माझ्या घरी असतो, वाटाणा भात घरी असतो, पुलाव असतो आणि त्यासोबत चवीला लागणार म्हणजेच कढी असते, जी आपण दह्याची कढी बनवतो. तर संध्याकाळचं मी जेव्हा येते तेव्हा हेच माझं मील असतं. त्याच्यामुळे डाळ भात भाजी चपाती बनवण्याच्या ह्याच्यामध्ये मी नसते, कारण तेवढे ताकद पण नसते, मुलाला खेळवायचं असतं, कारण रात्रीचा पूर्ण टाईम माझ्या बाळासाठी असतो. तर ह्यातून म्हणजे ह्या ज्या चार वस्तू आणल्या ना त्याच्यातून वेगवेगळे प्रकार होऊ शकतात. फक्त तुम्ही ना कधीतरी बटाटा आणि कॅप्सिकमची भाजी खावा, त्याच्यामध्ये थोडंसं शेंगदाण्याचं कूट टाका, खूप सुंदर लागते भाजी. दोन भा म्हणजे दोन जणांना होऊ शकतं पाव किलोमध्ये. आता ह्याच्यामध्ये काही भाजी साफ करायची, चिरायची वगैरे अजिबात नाही, म्हणजे ही पटकन चिरून टाकण्यातली भाजी आहे. त्याच्यानंतर काय होतं, ही पण भाजी थो थोडेसे कष्ट करावे लागतात मागून आणि पुढून त्याला कट करण्यासाठी, बाकी आपण एकत्र करून त्याला कट्स केले तर ह्या भाजीमध्ये फक्त खोबरं वगैरे टाकून केलं, अप्रतिम भाजी लागते. तर मी जसं करून ही भाजी आणतेच आणते, कारण दीपकला पण फार आवडते आणि ह्यामध्ये जास्त चिरणं साफ करणं जास्त कष्ट होत नाही. वटाणे वटाणे एकदा मी हे करून ठेवते, सोलून ठेवते, फ्रीझरमध्ये ठेवून देते, जेणेकरून ते आपल्याला कधीही काढू शकतं. वाटाणा भात माझा नेहमी ऑल टाईम फेवरेट असतो, तर खूप छान लागतो. आणि मी ऑफिसमध्ये ज्या दिवशी दीपक लवकर जातो तर माझं दुप म्हणजे माझं सकाळचं जेवण किंवा माझा टिफिन हाच असतो, वाटाणा भात हा फिक्स असतो, त्याच्यासोबत आपलं दही वगैरे असतं. त्याच्यानंतर फ्लावर, मग फ्लावरमध्ये पण आपण मिक्स कॉम्बिनेशन करू शकतो. वाटाणा आहे, कॅप्सिकम आहे, वाटाणा बटाटा आहे, किंवा ह्याच्यामध्ये ना वाटाणा बटाटा आणि थोडंसं पनीर टाकून भाजी बनवली छान अशी ग्रेव्हीची तर खूप होऊन जाते. म्हणजे ही भाजी पण आपल्याला चिरायची गरज नसते, आपण जेव्हा फोडणी करतो तेव्हा ही सोबत चिरली, सोबत भाज्या साफ करून फोडणीला टाकल्या तरी होऊ शकतं. म्हणजे मी अशा भाज्या निवडते ना की सोबत आपण बनवता बनवता भाजी साफ करून चिरून त्यामध्ये टाकू शकतो, एवढं म्हणजे अशा भाज्या मी आणते. आणि त्याच्यानंतर बस आपला जो मसाला, हिरवा मसाला तुम्हाला ऑलरेडी तयार करून ठेवायला लागतो, ज्या दिवशी नसेल तर त्या दिवशी काय हरकत नाही, सोबत मग कढीपत्ता सुद्धा आहे. आता पालेभाज्या मी कशा निवडते, मी पालेभाज्या एकदम आणून ठेवत नाही. पालेभाज्या मी जेव्हा स्टेशनवरून येते तेव्हा मेथी असते, शेपू असतो, कांद्याची पात असते, लाल चवळी असते आणि ही माठ होती. तर काल ही माठ होती, परवा सॉरी शनिवारी ही लाल माठ होता, तर म्हटली चला मंगळवारी मी बनवेन, जेणेकरून मंगळवारचं बरं पडेल. मंगळवार किंवा गुरुवार शक्यतो मी पालेभाज्याच बनवते. तर ही मी आता रात्री वगैरे साफ करून ठेवेन. तर ह्या चार गोष्टींमधल्या दोन कुठल्या तरी गेल्या तरी चालतात. शेपू अप्रतिम लागतो, खूप सुंदर लागतो शेपू. मेथी थोडी साफ करायचा कंटाळा येतो तर महिन्यातून एकदा मेथी आणतेच. आणि कांद्याची पात, कांद्याची पात पात ही दहा दिवसातून एकदा, मला वाटतं आठवड्यातून एकदा येतेच येते. ज्या वेळेला मला कुठची भाजी चांगली वाटली नाही, जशी चवळी जरा छोट्या छोट्या पानं असतील आणि मला साफ करायचा कंटाळा, तर मी त्यावेळेला कांद्याची पात घेऊन येते, शेपूची भाजी घेऊन येते. ही भाजी ही जी आहे ना ह्याची मोठमोठी पानं आहे, त्याच्यामुळे मला साफ करायला इझी पडतं. त्याच्यामुळे भा पालेभाज्यांचं प्लॅनिंग मी असं करत असते. महिन्यातून एकदा माझ्याकडे फक्त मेथी असते, कारण मला समोरून ती भाजी साफ करायचा कंटाळा येतो. त्याच्यामुळे त्याच्या व्यतिरिक्त सुद्धा चार ते पाच भाज्या असतात. प्लस पालक असतो. मी पालकला कशी विसरू शकते? पालक पालक पनीर दीपकला खूप आवडतो. सकाळची पालक पनीर बनत नाही, पण संध्याकाळची पालक पनीर बनते. जेव्हा त्याची शिफ्ट बदललेली असते त्या दिवशी पालक पनीर असते. आणि सगळ्यात सोपी प म्हणजे बनवणार म्हणजे पालक पनीर. मी लास्ट टाइम पण पालक आणली होती, त्यातून मी दोन प्रकार बनवले, पालक पनीर बनवलं, पालक डाळ बनवली. ज्या दिवशी पालक डाळ असते त्या दिवशी फक्त राईस असतो. सो असं असं माझं पालेभाज्यांचं मील असतं. आता ह्याच्या व्यतिरिक्त इतर भाज्या, भेंडीची भाजी गेल्या आठवड्यात आणली. आता जर मी फरसबी ह्या आठवड्यात आणली आहे तर मग पुढच्या आठवड्यात भेंडी भेंडीची भाजी असेल किंवा गवार असेल किंवा त्याहून वेगळी असेल तर मग हे तुम्हाला माहिती असेल दोडकं असतं कधी, किंवा त्याला काय म्हणतात माहिती नाही मला, ते शिराळं असतं, तर ते शिराळं कधी असेल, जर मोठं असेल, दोन जण त्याच्यामध्ये व्यवस्थित खात असतील, म्हणजे भाजी बनत असेल तर मग शिराळं आणणार, दोडकं आणणार, तर हे प्रकार असतात. प्लस एक मोठं वांगं देखील असतं, जो लांब मोठं वांगं म्हणतात ना, त्याचं भरीत बनवलं जातं, ते देखील होतं. आणि वांगी वांगी माझ्याकडे असतातच असतात. ज्या दिवशी शुक्रवार असेल, बुधवार असेल तर पटकन जवळा बनवायचा असेल तर माझ्याकडे वांगी तयार असतात. तर वांगी हा मी कधी येता जाता घेते, कारण मला स्वतःला स्वतंत्र ती फार आवडतात. त्याच्यामुळे इथे ह्या भाज्यांमध्ये काही भाज्या तुम्हाला कमी वाटेल तर मी असं प्लॅन करत असते. जशी भेंडी आहे, फर गवार आहे, वांगी आहे, मोठं वांगं जे असतं ते आहे, तर ही फरसबी तर आहेच. म्हणजे या दोन तीन भाज्या ज्या आहेत ना त्या इझी असतात. म्हणजे थोडंसं साफ करायचं असतं, म्हणजे थोडं मागून पुढून भेंडी वगैरे कापायची असते, किंवा गवार, गवारला थोडे कष्ट घ्यावे लागतात, पण ठीक आहे, गवार दीपकला पर्सनली आवडते ना, मग मी त्या दिवशी बनवते. आणि त्याच्यानंतर कडधान्य, कडधान्य ही संध्याकाळची असतात. तर कधी मला असं वाटेल की ह्या दिवशी संकष्टी आहे, अंगारकी आहे, एकादशी आहे, त्या दिवशी स्प्राउट्स असतात, मोड आलेले मटकी जे असतात ना माझ्याकडे, तर मी ते घेऊन ठेवते. कारण मी ऑलरेडी ज्या दिव ज्या दिवशी मी येत असेल स्टेशनवरून मला चांगले दिसले मूग मटकी, छान मोड आलेले, तर मी घेऊन येते, पंधरा रुपयाचे घेऊन येते आणि फ्रीजमध्ये ठेवून देते. मला माहिती आहे ह्या टाइम ह्या दिवशी एकादशी आहे, संकष्टी आहे किंवा काय आहे, मग त्या दिवशी सकाळी ते जेवण असतं मूग मटकीचं. म्हणजे त्या दिवशी भाजी वगैरे करायची गरज नसतं. थोडंसं आपल्याला कसं प्रॉपर घरामध्ये कचरा काढणं किंवा बाहेर हे लावणं, त्या दिवशी माझं असतं देवाची प्रॉपर व्यवस्थित फुलं वगैरे करून पूजा करणं, तर पटकन भाजी बनेल, पटकन जेवण बनेल, पटकन डब्बा बनेल, असंच माझं प्लॅन केलेलं असतं. आणि त्याच्यानंतर नॉनव्हेज कधी असतं, आता चिकन आणि मच्छी ही फक्त माझी रविवारची असते. मी अधेमध्ये कधीच चिकन किंवा मच्छी असा प्रकार आणत नाही. बनवायचा बनवाय बनवत कधीच नाही. आणून ठेवेन कधी शनिवारी वगैरे असेल तर मी आणून ठेवेन, म्हणजे रविवारी बनवण्यासाठी. आणि फक्त शुक्रवारी आणि बुधवारी माझ्याकडे अंडी असतात. कधी दीपक लवकर गेला तर माझ्याकडे मी ऑमलेट बनवते, भुर्जी बनवते. त्याच्यानंतर जवळा असतो. रात्रीच्या जेवणाला वांगा बटाटा जवळा सगळ्यांना माहिती असेल, खूप छान लागतो, अप्रतिम लागतो. तर अशा पद्धतीने मी माझं मील मॅनेज करत असते. म्हणजे जेवणाचा, सकाळच्या जेवणाचा डब्बा मी मॅनेज करत असते. ह्याच भाज्या आणते, ह्याच्या व्यतिरिक्त मी कोणत्या भाज्या आणत नाही. आणि एखादं सीझनल ज्या भाज्या असतात, कधीतरी आपल्या पावसाळी वगैरे भाज्या आल्याच ना, तर मग तशा मी त्या त्या पद्धतीने तेव्हा मॅनेज करत असते. That's it. त्याच्या पलीकडे मी कुठल्याही प्रकारचं कष्ट जास्त घेत नाहीत. थोडं सोपं असं काही नसतं आयुष्यात, कधी सोपं झटपट आणि अशा टिप्स वगैरे काही नसतं. थोडेफार स्वतःला कष्ट द्यावेच लागतात डेफिनेटली. तर अशा पद्धतीने मी माझं प्लॅन करत असते. आणि सगळ्यात माझं आवडतं म्हणजे सगळ्यात मला आवडतं म्हणजे हे हे का करते, कारण ह्या ह्या गोष्टीतून ना मला एक गोष्ट म्हणजे कधी दहा दिवसांनी किंवा काय माझी पावभाजी बनते. म्हणजे ह्यातलं थोडंसं अर्ध ह्यातलं आणि फरसबी, वाटाणे ह्या प्रकारचं छोटे छोटे पोर्शन घेतले. आणि ज्या दिवशी दीपकची नाईट शिफ्ट असते तर हे आम्ही दोघे मायलेकं करून खातो. एवढीशी पावभाजी एक लादी पाव आणले बस झालं, म्हणजे असं आमचं होऊन जातं. म्हणून मला जास्त करून फ्लावर लागतो. फ्लावर कधी त्या बाकीच्या कुठली गोष्ट मिसिंग असली ना तरी मग वाटाणा, फ्लावर आणि बटाटा ह्याची सुद्धा पावभाजी केली जाते. म्हणून मला ना फ्लावर मी जास्त आणते, चांगली जर असेल ना छानपैकी तर ते टिकून सुद्धा राहते. सो मी असं केलेलं आहे. आणि ह्याच्या व्यतिरिक्त जर मला अगदीच कंटाळा आला आणि असं वाटतं ना रो कंटाळा येतो, चपाती डाळ भात भाजी किंवा भाजी चपातीचा डब्बा ऑफिसमध्ये घेऊन जायला कंटाळा येतो, मग त्यावेळेला माझ्याकडे काय असतं तर घावणे, पिवळ्या बटाट्याची भाजी, डोसे असतात, डोसांसोबत पिवळ्या बटाट्याची भाजी किंवा चटणी असते आणि इडली सांबार चटणी असतं. प्रत्येकाला डाळ भात भाजी चपाती खाऊन कंटाळा येतो. मोस्ट ऑफ टिफिनला चपाती भाजीच असते, पण माझ्या घरी रोज डाळ भात भाजी चपाती बनतो. शिफ्ट वाईज असतं, दीपकला लागतं, त्याच्यामुळे सगळा स्वयंपाक माझा पूर्णपणे बनत असतो. त्याच्यामुळे मग कधी मला जर कंटाळा आला तर इडली असते, डोसा असतो, घावणा, चटणी आणि पिवळ्या बटाट्याची भाजी जी की पटकन होते. घावणेसुद्धा पटकन होतात. प्रत्येकाला वाटतं की घावणे थोडेसे करायला कठीण आहेत, नाही, सगळ्यात सोपे, कारण घावणा हा नाश्तासुद्धा होतो. घावणे हे टिफिनलाही घेऊन जातात. आणि ज्या दिवशी मी घावणे आणि पिवळ्या बटाट्याची भाजी घेऊन जाते ना तेव्हा प्रत्येकाच्या ना प्रत्येकाला एक एक हे द्यावेच लागतात. त्याच्यामुळे मला स्वतःला पर्सनली आवडतं डब्बा शेअर करून खाणं आणि दुसऱ्यांचा डब्बासुद्धा शेअर करून घेणं हेही मला फार आवडतं. त्याच्यामुळे नवनवीन टिफिनमध्ये काही गोष्टी आणल्या तर स्वतःलाही छान वाटतं खाताना. आपण तिथे काम करत असतो, त्याच्यामुळे प्रत्येक दिवशी आपल्या डब्यामध्ये काहीतरी वेगवेगळं असावं जे आपण आवडीने खातो. आठ तास आपण नोकरी करतो तर त्याच्यामुळे आपल्या पोटाची सुद्धा आपण चांगली काळजी घेतली पाहिजे, आहारामध्ये चांगल्या गोष्टी ठेवल्या पाहिजे. आणि एक म्हणजे माझ्याकडे रोज ताक असतं, ताकाशिवाय माझा डब्बा जात नाही, म्हणजे जेवण माझं जात नाही ताकाशिवाय. त्याच्यामुळे कधी आमच्या ऑफिसमध्ये मागवलं जातं, म्हणजे येतं मोठी बॉटल, त्याच्यातून मी पिते. ह्याच्या अगोदर मला सवय नव्हती, पण आता ऑफिसमध्ये सगळे मागवतात, पितात. त्याच्यामुळे मी मी पण माझं जिथे पियत असते. त्याच्यामुळे बस टिफिन हा खूप सुंदर आणि समोरून बघता क्षणी आपल्याला जर आवडला ना तर तो थोडासा अंगाला माझ्या जास्तच लागतो असं होतं. एनिवेज, मला काही गोष्टी समजल्या असेल ज्या मी मी फॉलो करते, मला जमतात, मला माझ्या टाईमनुसार माझ्या रुटीननुसार मी माझ्या फॉलो करत असतात. आणि ह्याहून सुद्धा जर मला कोणी सांगत असेल की ताई ही पण भाजी बनव, खूप पटकन बनते किंवा त्याला अशी म्हणजे थोडंसं हे नाही आहे, तर मला नक्की सांगा, मी माझ्या डब्यामध्ये मी हे करेन. कारण कधी कधी असं होतं ना की आपल्याला ज्याची सवय लागली असते आपण तेच फॉलो करत असतो, तर त्याहून सुद्धा काही बेटर असतं, तर नक्की मला कमेंट सेक्शनमध्ये सांगा. I hope तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर म्हणजे चला व्हिडिओ तेच एंड करते आणि प्लीज सबस्क्राईब करा. तुम्हाला माझा व्हिडिओ आवडत असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. आणि आता हे सगळं आवरून मला ऑफिसला निघायचं आहे. चला आता बाय बाय, काळजी घ्या, मस्त राहा, आनंदी राहा, आईवडिलांना अजिबात दुखावू नका, तुम्हाला जे हवं ते करा. बाय.